तर हाय फ्रेंड्स, आजचा आहे आपला स्पेशल ब्लॉग, तो म्हणजे तुमच्या आग्रहाखातर आणलेला आहे. तो म्हणजे महाकाली मातेचा आपला विदर्भातील स्पेशल आराध्य दैवत म्हणजे अशी आपली महाकाली माता. तर आज मी तिचंच तुम्हाला दर्शन घडविणार आहे. तर असं झालं की माझ्या फ्रेंडकडे जेवण होतं आणि त्यानिमित्ताने मग तिने जेवण ठेवलेलं होते म्हणजे महाकाली मातेच्या दरबारात. तर त्याच्यासाठी म्हणून आता मग आम्ही तर गेलो होते. बघ, जी फ्रेंड दिसतं तिचं जेवण होतं, तिने स्वयंपाक बोलला असेल तर ती आता पूर्ण करत आहे. जे आपण तिथे बोलतो मनातल्या इच्छा पूर्ण झालं की तिथे जाऊन आपण जे बोललो होतो ते करायचं. तर ती काय बोलली आम्हाला माहिती नाही, पण मात्र मात्र स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे फ्रेंड्स त्यांचा स्वयंपाक आहे फ्रेंड्सचा. तर त्यासाठी मला इकडे महाकालीची देवी आहे त्यांच्या मागे, म्हणजे समोर म्हणू शकतो आपण, स्वयंपाक आहे इथे साधा आणि चिकन मटन दोन्ही स्वयंपाक होतो. तर बघा माझ्या मागे किती गर्दी आहे, पूर्ण स्वयंपाकाची रांग आहे. तर चला आता आपण आलो आहोत ते म्हणजे द दरबारात आणि त्याचबरोबर आता आपण स्वयंपाक आहे तिचा. आणि स्वयंपाक पहिले आधी त्या मंदिराच्याच भोवताली म्हणजे त्याच्या साईडनीच होत होता, पण आता मात्र त्यांनी वेगळी जागा दिलेली आहे स्वयंपाक करायला. तर या आहे लहान वहिनी आहेत, या मोठ्या वहिनी आणि ही आहे माझी फ्रेंड. तर त्यांचं काहीतरी सुरू होतं, त्यांचं काहीतरी आणलं नसेल तिने, तर ते थोडंसं सांगत होते की तू हे नाही आणलं ते नाही आणलं, असं काहीतरी त्यांचं राहून गेलेलं होतं. मग तिथे दुकानं दुकान मात्र अगदी जवळजवळ आहे, तुमचं जेही आणलं नसेल, कारण तीसुद्धा दुसऱ्या गावावरूनच आलेली होती इकडे स्वयंपाक करायला. त्याच्यामुळे मग आता असं झालं की पण मात्र इथे तुम्हाला जे जे काही पाहिजे असेल ते सगळं भांड्यापासून अगदी दुकानापासून सगळ्या गोष्टी इथे मिळून जातात. तर ते एक सोयीस्कर आहे. आणि इथे आजूबाजूला एवढी लोकं असतात जी की एकमेकांची मदत करूनही घेतात. म्हणजे आमचंसुद्धा आम्ही जेव्हा इथे पोळ्या वगैरे बनवल्या, आत्तासुद्धा वहिनीचा सध्या स्वयंपाकच सुरू आहे. अगदी त्यांनी पाणीच ठेवलेलं आहे आणि चिकन आता चिकन बनवायची तयारी सुरू आहे त्यांची. तर लागलं लागलं ते दुकानातून सुद्धा आणून आणत होते. आणि आजूबाजूने जसं आम्ही पोळ्या करत होतो, पोळ्या करताना आम्हाला पोळ्या शेकायला असं काही त्यांनी आणलं नव्हतं, विसरून गेले होते. तर मात्र साईडच्यांनी ते आम्हाला तो सरवता दिला आणि मग मात्र आम्ही पोळ्या शेकवल्या आणि छान आमच्या पोळ्या झाल्या. तर अशी मदत सगळेजण एकमेकांना इथे करतात. कोणाची कोणाला काड्या वगैरे हव्या असेल तर इथे काड्या वगैरे सगळ्या मिळतातच, पण मात्र जर एखादी आपला शेवटचा स्वयंपाक असेल आणि पाहिजे असेल तर ते सुद्धा तिथे मिळून जातं. कधी तिखटमीठ काही कमी जास्त झालं असेल तर इकडून तिकडून आपण मागून केलं तरी ॲडजस्ट होऊन जातं. जसं आमच्याकडे चिकनचा स्वयंपाक होता, पण मात्र समोर काही भरपूरशे लोकांचा तिथे साधासुद्धा स्वयंपाक होता. आणि चिकनचा असो की साधा असो, मटनचा असो, कोणताही व्हेज नॉनव्हेज स्वयंपाक असला तरी तुम्हाला इथेच याच पटांगणात अगदी इथेच करावं लागते. आणि आता हलकी हलकी ऊन वाढत आहे आणि वरती आहे ते टीना, व्हेंटिलेशनसाठी त्यांनी काहीतरी ते दिलेलं आहे, मला त्याचं नाव अगदी बरोबर माहिती नाही, तर ते आहे. आणि इथे मेन म्हणजे इथे जर तुम्हाला स्वयंपाक करायचा असेल तर तुम्हाला इथे अगदी सकाळीच यावं लागतं, आपली जागा पकडावी लागते आणि त्याच्यानंतर मग इथे स्वयंपाकाला तुम्हाला सुरुवात करावी लागते. नाहीतर इथे एवढी गर्दी होऊन जाते की इथे स्वयंपाक करायला तुम्हाला जागाच मिळत नाही. आणि इथे छान आता शेड वगैरे केले आहे जेणेकरून पावसाची आणि उन्हापासून उन्हापासून आपल्याला सुविधा केलेली आहे. नाहीतर आधी तर असंच खुल्यावर स्वयंपाक करावा लागत होता, म्हणजे बिलकुल वरती काही ताडपत्र टाकून नव्हत्या काही नाही. पण आता मात्र ती खूप छान सुविधा केलेली आहे त्यांनी आणि थोडीशी अलग सलग जागा दिलेली आहे जिथे की पाणी मुबलक प्रमाणात आहे. इथे पाण्याचे मोठे मोठे टँकरसुद्धा आहेत आणि प्लस तिथे नळंसुद्धा आहेत आणि मोठी ज्याला पाण्याची टंकी म्हणतात तेच अगदी जवळच आहे. तर तिथे काही जणांनी चुलीवर आणि काही जणांनी गॅसवर स्वयंपाक केलेला होता. तर फक्त गॅसवर स्वयंपाक करायचा असेल तर अगदी समोर करावा लागतो आणि चुलीवर मात्र क अधेमध्ये इकडे तिकडे सॉरी चुलीवर करायचं असेल तर अगदी शेवट काठाकाठाने आणि जर मध्ये करायचं असेल तुम्हाला गॅसवर स्वयंपाक करावा लागतो. अशा प्रकारे सुरू आहे. प्रत्येकजण इथे स्वयंपाक ज्यांचं ज्यांचं आहे ते ते स्वयंपाकामध्ये गुंतलेली आहेत. तर आम्ही म्हटलं आमचा आता स्वयंपाक वगैरे होत आहेत, तर स्वयंपाक बनवायला म्हणजे आम्हीसुद्धा मदत करायलाच गेलेलो होतो. कारण तिथे आपण जेव्हा आपण मनात काही बोलतो तर आपण हाताने स्वयंपाक करतो आणि स्वयंपाक करून चार जणांना चारतो, ती एक मजा वेगळीच असते. नाहीतर आजकाल तर काय कॅटर्सनी तसाही स्वयंपाक बनवून जातो, पण आम्हाला स्वतः करायचा होता. तर त्याच्यामुळे आम्हीसुद्धा आधी लवकरच गेलेलो होतो. पण तिथे करणारी भरपूर व्यक्ती होत्या, त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं चला आता थोडासा वेळ आहे, म्हणजे जसं आम्हाला पोळ्या वगैरे करायच्या होत्या तर आम्ही म्हटलं चला वेळ आहे, भाजी वगैरे फोडणी देत आहे, तर तोपर्यंत आम्ही येऊन इथे आता देवीच्या दर्शनाला आपण आता आलेलो आहोत आणि अगदी आता आपण देवीचं दर्शन करूया आणि तुम्हाला सुद्धा घडवते. तर चला जय महाकाली माता प्रसन्न होऊन आपण समोर जाऊया. तर इथे आम्ही घेत आहे प्रसादी आणि प्रसादी तुम्हाला पाहिजे तशा मिळतात, म्हणजे त्याच्या त्याच्या प्राईजनुसार ज्याच्या ज्याच्याकडे पैसे, किंवा आपण अगदी जाऊन हात जोडून आलो तरी पण मनातल्या इच्छा पूर्ण होतात. म्हणजे अगदी तुम्ही ते म्हणतात ना अगदी निस्वार्थी मनाने तुम्ही काहीही बोला, त्याच्यात काही स्वार्थ ठेवू नका, ती अगदी आपली मनोकामना पूर्ण होतेच आहे. तर इथे आता आम्ही दोघी जणींनी मिळून आता इथे प्रसादी घेत आहे. तर त्याच्यामध्ये नारळ आणि मी आम्ही म्हणजे अशी इथे ओटीसुद्धा असते जी की रेडीमेड म्हणजे ऑलरेडी असतात, फक्त ते घेऊन जायचे आणि तिथे जाऊन पंडितला वगैरे द्यायचं, ओटी भरायची आपण महाकाली मातेची. पण इथे आता आम्ही ओटी वगैरे घेतलेली नव्हती, आम्ही साधीच प्रसाद घेतलेली होती. नारळ, ऊद आणि स जे म्हणजे फुलं आणि फुलांचे हारसुद्धा असे वेगवेगळे मिळतात. आधी दहाला मिळायचे, आता वीसला मिळतात आणि तुम्हाला पाहिजे असेल तर पन्नासचा असतो आणि शंभरचाही असतो. तर ते वेगळे थोडे साईडने घ्यावे लागतात, नाहीतर आधी यांच्याजवळ हारसुद्धा मिळून जायचे. म्हणजे अगदी ते पन्नास रुपयाच्या टोपलीमध्ये एक हार मिळायचा, थोडीशी फुलं मिळायची सोबतीला आणि त्याचबरोबर अगरबत्तीचं पॉकेट, एक कापूरचं पॉकेट आणि थोडीशी हळद कुंकू एका पुडीमध्ये बांधून आणि एक नारळ आणि चिरंजीचे दाणे अशी प्रसादी मिळायची पन्नास रुपयात. पण आता फक्त ते तेवढी प्रसादी मिळते, मात्र फुलं हार तुम्हाला साईडून आणखी एक्स्ट्रा घ्यावे लागतात, जे की ज्यांच्या त्यांच्या आणि त्या फुलांनुसार त्या हारानुसार तुमच्याकडून ते पैसे घेतात. तर इथे आज भरपूर गर्दी होती आणि इथे असं काही नसतं की दिवस म्हणजे कोणता दिवस पण स्पेशल गर्दी असते असं काही नाही. हे तर जेवण होतं ते तर संडेला होतं, तरीसुद्धा बघू शकता तुम्ही जितकी गर्दी आहे, जितकी स्वयंपाक करताना गर्दी आहे तितकीच मंदिरात गर्दी आहे, तितकीच मंदिराच्या बाहेर गर्दी आहे. आणि इथे आज एक लग्नसुद्धा होतं, त्याच्यामुळे तीसुद्धा आणखी एक थोडीशी वेगळीच त्यांची धांदल सुरू होती. तर आम्ही जिथे उभे आहो अगदी त्या साईडनी हे जे वर वरात जात आहे तर इथे एक तेलुगू म्हणजे आपण म्हणू शकतो असं तेलुगू भाषा वगैरे बोलणारे लोक, त्यांचं असं काहीतरी लग्न होतं. तर तर ते आता जात आहे तिकडे एक हे आहे आणि असं म्हणजे छोटासा दरवाजा आहे, तिथून जायचं आहे डायरेक्ट हॉलला पोचतं, नाही तर असं महाकाली मातेच्या मंदिरातून गेलं तरी पण तिथे जाता येतं मंदिरात. आणि ते कमी दरा दरात थोडंसं कमी याच्यात आपलं म्हणजे लग्न असो की कोणताही कार्यक्रम छोट्यात मोठ्यात मस्तपैकी निपटून जातं. तर इथे आता हे पूर्ण वरातीचं आहे जे की लग्नाला जात आहे, म्हणून आम्ही थोडं साईडनं आहोत. आणि इथे आता आम्ही प्रसादी घेत आहोत. प्रसादी झाली तर मग आम्हाला हार घ्यायचा होता म्हणून आम्ही त्या साईडने आता हार घेत आहे. बघा ही अगदी छोटीशी गली आहे, तिथनं ते जात आहे. अगदी इथून गेले की हा जो दिसत आहे डबल मजली हाच आहे हॉल आहे लग्नाचा. आणि मी सांगितलं साऊथ इंडियनचं लग्न होतं, तर तुम्ही बघू शकता त्यांचे जे गजरे आणि त्यांचे ते ब्लाऊज आणि त्यांच्या त्या साऊथ इंडियनच्या साड्या पाहूनच ओळखू येते की हे साऊथ इंडियनचं लग्न होतं. आणि त्याचबरोबर ते आता जात होते. साऊथ इंडियनची एक खासियत आहे की ते खूप सुंदर ब्लॅक ब्युटी असतात आणि त्याचबरोबर त्यांचे केस आणि त्या केसात मारले मारलेला तो गजरा म्हणजे ओळखूच येतात. तर असं तर चला आता इथूनच मग आम्हीसुद्धा आता गोल न फिरून जाता आम्ही न आम्ही पण शॉर्टकट रस्ता घेतलेला. तर या साईडनी आहे तिथे तिथे म्हणजे लग्नाचा हॉल आहे. आणि हे बघा इथे महाकाली मातेचं देऊळ आहे. तर हे बघा आता मी इथूनच मोबाईल घेऊन आता जात आहे आणि इथे बोलतसुद्धा आहे, पण आता मी तो बोलण्याचा व्हिडिओ टाकलेला नाही कारण खूप आवाज आहे इथे, इकडे तिकडे लोकांचासुद्धा खूप आवाज आहे. आणि इथे जाता क्षणी तुम्हाला इथे काही ना काही म्हणजे लोकांची गर्दी तर इतकी असते की हद नाही. मी सांगितलं आज जर संडे असून सुद्धा एवढी गर्दी होती. आणि त्यानंतर हे बघा इथे सिंह आहे, त्याचबरोबर इथे देवीचे पावलं आहे जे की अगदी मधोमध आहे. आधी मी खूपशा व्हिडिओमध्ये सांगितलं की हाच आधी मेन गेट होता, पण आता तो फक्त मुखदर्शनचा गेट राहिलेला आहे. इथून तुम्ही डायरेक्ट मुखदर्शन घेऊ शकता. मुखदर्शनचा स्पेशल ब्लॉग मी टाकलेला आहे, तुम्ही तुम्ही जाऊन बघू शकता आदल्या व्हिडिओमध्ये. आणि हा आहे आपला स्पेशल व्हिडिओ जिथे की मी तुम्हाला डायरेक्ट दर्शन घडवित आहे. तर आता इथून घेतलं, त्यानंतर मग ही एक रांग आहे आणि इथून आपल्याला असं गोल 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 फिरून इथे भरपूरशा सुविधा केलेल्या आहे. बाहेर स्क्रीनसुद्धा आहे. म्हणजे इथे काय होतं कधी कधी चांगल्या याचा फायदा घेऊन चोरसुद्धा येऊन चोरी करून जातात या गर्दीमध्ये. त्याच्यामुळे प्रत्येक वस्तू आपली सांभाळून ठेवायची. तसे ते अनाऊन्स करतच असतात, कारण जेव्हा गर्दी वगैरे असते किंवा जेव्हा महाकालीची यात्रा वगैरे भरते ना तेव्हा खूप त्रास होतो, म्हणजे खूप जणांच्या खूपशा वस्तू जातातसुद्धा. त्याच्यामुळे म्हणजे म्हणतात ना प्रत्येकजण त्या स्वार्थी मनानेच, निस्वार्थी मनाने कोणी येत नाही, काहीसे असतात असे. तर अशा असोत त्यांचं ते पाहून घेऊ. त्याच्यानंतर इथे आपण आलो. इथे येऊन म्हणजे आता आपल्याला गोल असे राऊंड मारून देवीच्या दर्शनाला जायचं आहे. ही रांग आहे, आधी कसंही जात होते पण आता तसं नाही आहे. आता एका रांगेतच जावं लागतं. साईडने अशा ग्रिल लावलेल्या आहे, दोन साईडनी गर्दी असेल तर तुम्हाला त्यासाठी सुद्धा पाठवतात. तर इथे आणखी एक देवीचं स्वरूप केलेलं आहे जे की काड्यांनी केलेलं असावं. तर हे मला आजच दिसलं, नाहीतर आधी इथे फक्त तसं म्हणजे वेगळीच देवीचं हे होतं. आशा आता शायद त्यालाच छान केलेलं असावं त्यांनी, कारण मी सुद्धा खूप दिवसांनी गेलेली होती. आणि इथे बघा मग आता हे पंडित जे आहे जे की तिथे हार फुलं जे आहे ते येणेवाले इथूनच सुरुवात करतात आपल्या पूजांची. इथे या देवीला सुद्धा हार फुलं जे हळद कुंकू जे तुम्हाला व्हायचं तुम्ही इथूनच सुरुवात करू शकता, इथूनच व्हायची. आणि आता आपण समोर समोर जायचं तर वरती ऊन लागू नये म्हणून त्यांनी शेड्स वगैरे टाकलेले आहेत आणि ऊन पाऊस वारा वगैरे. पण या मंदिराचं असं आहे एक सुंदर, तर हे मंदिर खूप पुण पुराणं आहे, खूप जुनं आहे आणि मनातल्या पूर्ण इच्छा आकांक्षा पूर्ण करणारं आहे. तर तुम्हीसुद्धा इथून एक पूर्ण मनात बोला तर ते म्हणतात ना, आपण जे बोलतो ते युनिवर्स ऐकतं आणि ते तसंच घडतं. तर खरी गोष्ट आहे ती, तुम्ही कर एकदा म्हणजे बोलून पहा आणि मनात विचार करा, तर खरंच आपलं पूर्ण होतं. आणि आपण जर खूप चांगल्या मनाने केलं तर नक्की पूर्ण होतं. थोडा वेळ लागेल पण होतं. चांगल्या कामात जरा उशिराच होतं. आणि त्याचबरोबर आपले कर्मसुद्धा हवेत. आपण जे करतो ते फक्त देवाच्या भरोश्यावर न राहता आपणसुद्धा काहीतरी के केलं की ते लवकर फ म्हणजे लवकर त्याचं फळ आपल्याला मिळतं. कोणतीही गोष्ट आहे जे देगादरी प देगाहरी पलंगावरी असं म्हटलं तर ती कधीच पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागतो, ते काम करावं लागतं आणि चांगल्या कामातूनच तुम्हाला चांगलं फळ मिळतं. तर तुमच्या ज्या इच्छा त्याचसोबत आपल्याला देवी म्हणजे कोणत्याही ज्यांना तुम्ही मानता त्यांचं एक मनात त्यांचं एक स्थान ठेवून एक मनात श्रद्धासुद्धा असावी. म्हणजे आपल्या कर्माला श्रद्धेचं बरोबर असली की ते कोणतंही काम लवकर होतं. तर चला, आणि चांगल्या तऱ्हेने होतं. तर याचबरोबर आता आम्ही जात आहोत. इथे अगदी एका रांगेने जायचं आहे. अधनमधनं तुम्ही रांग तोडू शकत नाही, नाहीतर मागच्यांचा खूप ओरडा खावा लागतो खरं म्हणजे, कारण प्रत्येकजण इथे येणारे खूप गर्दी, खूप रांगेनेच येतात आणि प्रत्येकालाच काम असतं. तुम्ही जेव्हा मंदिरात किंवा कुठेही येताय तर काम तर सर्वांनाच आहे. त्याच्यामुळे तुम्ही असं नाही म्हणू शकत की मला आधी जाऊ द्या किंवा काही असं. जर काही असेल की खूप म्हातारी आहे किंवा इथे जाण्या येण्याचा म्हणजे खूप हे आहे तर ते तसंही जाऊ देतात. जसं त्यांना खूप एखादी अपंगच व्यक्ती असेल किंवा काही असेल तर त्यांनासुद्धा डायरेक्ट डायरेक्ट देवीचं दर्शन घेता येते, अशी सुद्धा सुविधा सुविधा केलेली आहे. सोबत प्रेग्नंट वगैरे असेल तर म्हणजे तुम्ही तुम्हाला जर जसं जायचं आहे म्हणजे तुमच्या याच्यानुसार तुम्हाला इथे जाण्याची सुविधा आहे. आणि आता तर खूप इथे म्हणजे डेव्हलप होत आहे. तुम्हाला खूप म्हातारा माणूस असेल तर त्यांनासुद्धा जाणं येणारे लोकंसुद्धा त्यांना असं म्हणतात जाऊ दे, जा आजीबाई तू लवकर जाऊन ये, असं म्हणजे म्हणून ते स्वतःच जाऊ देतात. इथे बघा बच्चा पार्टीसुद्धा मस्तपैकी हार लावून आहेत, काहींची लोक ओटी भरत आहे. आता इथे आमची स्टॉप झालेली आहे ती म्हणजे रांग, कारण इथे समोर खूप गर्दी होती आणि अगदी इथून गोल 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 असं ग्रिल फिरूनच जायचं होतं. तर तेवढ्या वेळात म्हटलं चला मी तुम्हाला आता दाखवून देते ते म्हणजे मंदिर. तर कारण इथे भरपूर वेळ आपल्याला उभं राहायचं होतं असं गोल गोल फिरून, तरी पण त्यापेक्षा आपण खूप लवकर रांगेत आलो आणि रांगेत येऊन खूप लवकर आपल्याला दर्शन मिळालं असं म्हणू शकतो. कारण आमच्या नंतरसुद्धा जेव्हा आम्ही आलो ना इथे तर आमच्या म्हणजे असं वाटलं की आम्हीच आहोत, आमच्या मागे कोणीच नाही आहे. पण मग इथे या मंदिराच्या अगदी म्हणजे मंदिराच्या अगदी दाराजवळ पाय ठेवतात क्षणी कळलं की आपल्या मागे भ खूप मोठी रांग आहे. म्हणजे मागे वळून बघितलं तर इतकी मोठी रांग होती. मग आम्हाला वाटलं की अरे आपण तर लवकरच आलो त्या मानाने, म्हणजे असं झालं आम्हाला.
तर असो, तर चला आता आपण जात आहोत. ही जी रांग आहे ही मुखदर्शनची रांग आहे, कारण मी सांगितल्याप्रमाणे जिथे देवीचे पावलं आहेत तर तिथूनच डायरेक्ट उभे राहिलं की तुम्हाला डायरेक्ट मुखदर्शन, डायरेक्ट देवीचं दर्शन होतं. फक्त एवढंच की त्या ग्रिलमधनं होतं, तुम्हाला डायरेक्ट जाऊन देवीच्या पाया लागता येत नाही, पण मात्र दुरूनसुद्धा तुम्हाला देवी दिसते. मनात श्रद्धा असेल तर सगळंच होतं. तर इथे सुद्धा आहे आणि इथे स लिहून आहे डायरेक्ट की इथे तुम्ही फोटोज व्हिडिओ घेऊ शकत नाही. इथे हे जे स्क्रीन आहे इथे एनी टाईम तुम्हाला देवीची आरती दिसत असते. तुम्ही इथूनच जे ते आरती तुम्ही म्हणत जाऊ शकता. देवीची आरती इथे म्हणजे सतत असते ती. आणि त्याचसोबत इथे देवीचं आतमधलं रूप, जे आजचं रूप आहे, देवीचं रूप दर दिवसाला बदलत असतं, तिचे दागिने बदलत असतात, तिची साडी बदलत असते आणि तिचा जो मुखवटा आहे तो सुद्धा कधी म्हणजे क-, कधी नथ घातलेली असते, कधी कशी, तिचं कधी टिळा लावलेला असतं. म्हणजे खूप सुंदर तिचं म्हणजे तिचं रूप प्रत्येक वेळेस वेगवेगळं असतं. तर असं तिचं रूप आजचं आहे आणि किती भाविक आहे, किती गर्दी आहे हे सगळं तुम्हाला या स्क्रीनमध्ये दिसून जातं. तुम्ही काय करता आहे काय नाही. त्याच्यामुळे इथे तसं चोरांची तर खूप कमी हे आहे, पण तरी पण आपल्या सेफ्टीने आपल्याला जाण्याला जाण्याचं बरं. तर हे बघा इथे सुद्धा एक लाकडाने बनवलेली फ्रेम आहे जे की देवीची आहे, कोणीतरी ती भेट दिलेली आहे मंदिराला. तर तुमच्या मनात असेल, मी सांगितल्याप्रमाणे जे ज्यांच्या मनात आहे ते तसं करतात. कोणी देवीच्या फ्रेम देतात, तर कोणी सोन्याची देतात, कोणी चांदीची फ्रेम देतात, तर कोणी साधं गुलाबाचं फूल देऊनसुद्धा आपली इच्छा पूर्ण करून घेतं, तर कोणी ओटी भरतं. म्हणजे प्रत्येकजण आपापल्या पावतनुसार तिथे करतं किंवा आपल्या मनातल्या इच्छेनुसार ते करतं. म्हणजे पावत तर मी नाही म्हणणार, पण इच्छेनुसार, म्हणजे आपली इच्छा तर भरपूर मोठ्या मोठ्या असतात, पण मला असं वाटतं आपल्याजवळ आज पाच रुपये आहे ना तर आपण एक फुल दिलं तरी चालतं, किंवा नाही आहे तर आपण हात जोडून आलं तरी पण भरपूर आहे. देवी म्हणत नाही तुम्हाला की माझ्यासाठी हे आणा ते आणा किंवा काय आणा. हो, तुमच्या तुमचं जर तर जर खरंच असं वाटतं आहे की आपलं बोललं आणि हे सगळं झालेलं आहे जशानं तसं आपल्या कर्मामुळे आणि तिच्या आशीर्वादामुळे, तर तुम्ही इथे नक्की येऊन तुमचे झालं आणि तुम्ही तेव्हा तुमच्याजवळ तेव्हा जे असेल तर त्यातून थोडंसं तुम्ही दिलं तरी पण खूप आहे. त्यांना द्या की आजूबाजूच्या परिसरामध्ये भरपूरशा व्यक्ती आहे, तुम्ही त्यांनाही दिलं किंवा एखाद्या जनावराला जाऊन पोळीसुद्धा दिली ना तरी पण ते खूप आहे, ते सुद्धा खूप मोठं दान आहे असं म्हणू शकतो. तर चला आता याचबरोबर आपण अगदी आता जात आहोत खाली, आणि खाली जाता जाता आता आपला मोबाईल जर आपल्याला साईडला ठेवायचा आहे. हालाकी मी मोबाईल तर बंद केलेला नव्हता, पण मात्र तो टोपलीमध्ये असा ठेवला की तो पुजारीला दिसणार नाही आणि प्लस कॅमेऱ्यामध्ये येणार नाही. पण देवीचं रूप पाहिजे तेवढं असं क्लिअर दिसलेलं नाही, पण मी नंतर जाऊन तुम्हाला मुखदर्शन घेऊन मी ते पूर्ण तुम्हाला क्लिअर दाखवलेलं आहे. आता मी तुम्हाला डायरेक्ट नेते आहे. तर हे बघा इथे हात जोडा, त्याच्यानंतर हे बघा हे मंदिर आहे. आता इथे मी सांगितल्याप्रमाणे मोबाईल मी असा ठेवलेला आहे, अगदी तो टोपलीमध्येच आडवा गेला आणि त्याच्यामुळे तो दिसत नाही आहे असं झालेलं. आणि इथे मग मी पूजा वगैरे केलेली. माझी फ्रेंड आहे माझ्यासमोर उभी आहे, ती आधी तिचं वगैरे पूजा होत होतं, मी सुद्धा समोर सरकलेली आणि मग समोर सरकून थोडीशी अलीकडे झालेली, कारण अलीकडे झाल्यावर मग डायरेक्ट मंदिरात आपण आता जात आहोत. तर हे बघा आता आपण जशा जशा आता मंदिरात आपल्याला जायसाठी अगदी भुयारात देवी आहे आणि त्यापेक्षा आणखी एक भुयार खाली आहे जिथे की देवी झोपलेली जी देवी आहे ती देवी दिसते. असं खूप जणांना ती साक्षात्कार आहे देवी, खूप जणांना ती स्वप्नात येते म्हणा किंवा खूप जणांना त्या देवीचं साक्षात्कारच आहे एक प्रकारचं. तर ती देवी आता सध्या म्हणजे त्यांनी ते लॉकच बंद करून ठेवलं आहे, तो दरवाजा ती अगदी भुयारात आहे. तर त्याच्यामुळे तिथे अगदी गोट्यावरनं जाता येतं, डोक्याला लागतं आणि खूप खालती आहे, त्याच्यामुळे तिथे तर जाता येत नाही. पण ही एक देवी आहे. हे जे तुम्हाला बाहेर दिसत आहे लाईटिंग, हे सगळं नवीन बनवलेलं आहे, पण म्हणजे आहे तेच आहे देवीचं. पण इथे आता छान लाईटिंग वगैरे लावलेली आहे आणि भरपूरशा इथे बाहेरसुद्धा केलेलं आहे सुविधा. आधी डायरेक्ट तुम्हाला या मंदिरामध्ये अगदी दगडाची जी देवी आहे, ओरिजिनल देवी, ती तुम्हाला डायरेक्ट हात लावता येत होती. पण आता थोडंसं असं झालेलं आहे की आता त्यांनी खूप गर्दी होते आणि तिच्या अंगावर खूप दागदागिने वगैरे असतात किंवा काहीही असं, पण आता ते देवीच्या अगदी जवळ जाऊ देत नाहीत, तर आपलं ते दुरूनच आपलं फो म्हणजे घेऊन घेतात. आणि बघा इथे पुजारी आहेत, पुजारीच्या खालती अगदी ते तुम्हाला दिसत ते देवी आहे. आणि त्यानंतर आमचं दर्शन वगैरे झालेलं, मोबाईल मी साईडला ठेवून दिलेला. आणि त्यानंतर मग दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर मग आपल्याला पायऱ्यावरनंच वरती यायचं होतं. तिथे शंकरजीचं पिंडसुद्धा आहे, समोर तिचं दर्शन घेऊन घ्यायचं, अगदी देवीच्या समोरच आहे. नंदीसुद्धा आहे, तुम्ही ते दर्शन घेऊन घ्या. त्याच्यानंतर वरती आलं, वरती आल्यानंतर ही एक देवीचं जे रूप आहे ते खूप जुनं आहे, जेव्हापासून देवी बनलेली आहे तेव्हापासून ते रूपसुद्धा आहे. आणि इथे देवीचं जे जिथे देवी आहे तिचं जे एक म्हणू शकतो म्हणजे हे बघा, हे इथनं खाली जायचं म्हणजे इथून वर यायचं, खाली जाताना देवीचं दर्शन, वरती येताना आपण बाहेर येतो. तर अशा प्रकारे ते झालेलं आहे. आणि तिथे मग गोल गोल फिरून एक राऊंड मारला की हाफच राऊंड मारता येतो, कारण मध्ये तर मुखदर्शनसाठी त्यांनी मध्येच गेट केलेला आहे. त्यानंतर मग आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मग आता आपण जे करत आहोत ते म्हणजे आता देवीच्या पावलांचं दर्शन. तर आधीसुद्धा आपण इथूनच सुरुवात केली, आतासुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता छान देवीचे इथे हे बघा, इथून डायरेक्ट मुखदर्शन दिसतं, त्याच्यासाठी मी तुम्हाला थोडंसं झूम करून हा मोबाईल दाखवत आहे आणि थोडंसं अगदी थांबून इथे पूर्ण तुम्हाला लिहून दिसेल. आणि इथे अगदी समोर दिसतं ते म्हणजे ते मेन देवीचं दर्शन होतं. त्याचबरोबर देवीच्या पावलांचा आपण आशीर्वाद घेऊया आणि आशीर्वाद घेतल्या घेऊन चला. इथे आता आपण इथेच तुम्हाला जे आहे देवीला तुम्ही आता अंदर काहीच नाही, फक्त ते आपलं नारळ देवीसमोर दाखवतात, आपले फुलं देवीच्या गळ्यात टाकतात आणि बस आपल्याला आपली टोपली देऊन देतात. टोपली दिल्यानंतर ते इथे आणायची. आल्यानंतर तुम्ही नंतर तुम्ही ते ज्या पाऊल आहे त्यांच्या पाया वगैरे लागायचा, तिथे हळद कुंकू व्हायचं. सोबत तिथे आपल्याजवळ जी प्रसादी असते ते नारळ वगैरे फो फोडून घ्यायचं एका साईडने येऊन, इकडे फोडायला सुद्धा व्यवस्था आहे. तिथे फोडलं की तिथे त्यांच्या टोपलीत वगैरे टाकायचं. त्यानंतर प्रसादी द्यायची. एका साईडने अगरबत्तीचं आहे, तिथे अगरबत्ती वगैरे जाळायची. गोल गोल तुम्हाला वाटलं तसं तुम्ही आपापल्या आपण पूजा करायची. त्यानंतर आमचं सगळं झालं आणि आम्ही आतासुद्धा आता पूजा झाल्यानंतर आणखी आपण निघाला होते म्हणजे फ्रेंडकडेच, तिच्या याच्याकडे जिथे तिचा स्वयंपाक सुरू आहे. तर त्यांचा स्वयंपाक सुरूच होता. आम्ही आता अगदी आमचं सगळं झालेलं, देवीचं दर्शन मस्त झालेलं, मुखदर्शनसुद्धा घेतलं आणि डायरेक्ट दर्शनसुद्धा आम्ही घेतलेलं आहे. त्यानंतर आता आम्ही तिथे गेलो आणि जाताना आम्हाला इथे तर जाताना खूपशी लोकं तिथे बकरी, कोंबडे वगैरे असं खूप घेऊन जात होती, ज्यांचं की नॉनव्हेज जेवण होतं ते. आणि साधं जेवणवाल्यांचं तर मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक असतोच असतो. त्याचबरोबर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर आम्हाला नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा बोला की जय महाकाली माता. आणि सगळ्यांच्या आयुष्यात असा क्षण हो की प्रत्येक एकदा तरी ते महाकाली मातेच्या दर्शनाला नक्की या तुम्ही, तुम्हाला नक्की खरंच खूप छान वाटेल. इथे आल्यावर तुम्हाला सगळ्या सुविधा आहे, तुम्हाला जेवणाची सुद्धा सुविधा आहे. असं काही नाही की तुम्हाला इथे येऊन स्वतः स्वयंपाक बनवावा लागेल, इथे जेवणसुद्धा मिळतं. तर नक्की एकदा भेट द्या. तर इथे फ्रेंड्स आता सुरू आहे, आम्ही सुद्धा तिला मदत करतो. तर बाय फ्रेंड्स, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.